नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Bhagyashri Fulari. कशा आहेत तुम्ही सर्वजण? आशा करते की तुम्ही खूप मजेत असाल. तर व्हिडिओ बनवण्याचं कारण हेच आहे की माझे पाचशे प्लस सबस्क्रायबर झालेले आहेत, म्हणजे सहाशे चौदा झालेले आहेत सबस्क्रायबर. आणि मी स्वतःच्या आवाजातलेच व्हिडिओ बनवत आहे. आधी मी दुसऱ्यांचे आवाज घेऊन लिपसिंग करून व्हिडिओ बनवत होती, पण आता मी स्वतःच्या आवाजातले बनवते आणि त्याच्यात पण तुमचा छान सपोर्ट मिळालेला आहे मला. पाचशे पाचशे प्लस व्ह्युअर्स जातात एका व्हिडिओला, त्याच्यातच मी खूप खुश आहे. आणि मला असं आशा करते की मी जर कंटिन्यू काम करत राहिली यूट्यूबवर तर नक्की ते पण वाढून जातील, सबस्क्रायबर पण पूर्ण होतील आणि माझं वॉच टाईम वगैरे ते पण कंप्लीट होऊन जाणार, अशी आशा करते मी. आणि चला तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे की मला हळदी कुंकामध्ये काय काय वाणं मिळालेले आहेत आणि मी काय दिलेलं आहे माझ्या घरून वाण म्हणून. हे बघा, मला एवढं सारं वाणं मिळालेले आहेत या वर्षीचे. मागच्या वर्षी मी केलं पण मागच्या वर्षीपेक्षा आज या वर्षीचं बेटर वाटलं, कारण की मागच्या वर्षी माझी आजी वगैरे वारली होती आणि मूड पण नव्हतं एवढं. आणि हे मी माझ्या घरून दिलेलं आहे डीमार्टमधून आणून, तर छान झालेली आहे. मी मेकअप वगैरे करून शूट वगैरे केलेला आहे आणि मी हळव्याचे दागिनेसुद्धा बनवलेले आहेत. म्हणजे मला स्वतःची ख्वाहिश पूर्ण करायची होती आणि ती झालेली आहे. मी टाकलेले आहेत फोटो कम्युनिटीमध्ये, त्याच्यात तुम्ही जाऊन बघू शकता. तर thank you so much, तुम्ही मला खूप सपोर्ट केलेला आहे आणि पुढं पण तुमचा सपोर्ट कायम राहू द्या अशी मी आशा करते. चला तर गुड नाईट.